Somnath Suryawanshi आणि Santosh Deshmukh यांच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी काल परभणीत वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जनाक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये Somnath Suryawanshi यांची आई आणि भाऊ सहभागी झाले होते. जीव गेला तरी बेहतर, पण न्याय घेतल्याशिवाय शांत बसणार नाही, असा इशारा सूर्यवंशी यांच्या आईने प्रशासनाला दिला.
ह्या लोकांनी न्याय देत नाहीत, हे लोक मनावर घेत नाहीत. सोमनाथाला, विजय वाकुडे बाबाला न्याय भेटला पाहिजे म्हणून हे आपले सर्व जनता हे न्यायासाठी सगळे धावपळ करतात. 1.5 महिना उलटून गेला, ह्या सरकारने दखल घेत नाहीत. आज वकील होणार माझा सोमनाथ होता, त्याला मारून टाकायचं ह्याने 2 दिवसामध्ये, 4 दिवसामध्ये. ह्याने एकच गोरबाण नाही, त्याच्या मागे 10 आहेत दुसरे. त्याचे नाव तुरनर हाय, मरे हाय, गाडेकर हाय, बाकीच्याच काय माहिती नाही. ते सगळे पोलीस लोक माझ्या सोमनाथाला असं गेराटा घालून मध्ये घेऊन माझ्या सोमनाथाला मारहाण करून ह्या पोलीस लोकांनी मर्डर केल्यात आणि आता न्याय द्यायला मागं पुढे बघतात. मी न्याय घेतल्याशिवाय राहणार नाही आणि गप बसणार नाही.
अशामध्ये
हे प्रशासनाशी रोजच आहे ना बोलणं, हा येणं हाय, आम्ही फिरादी दिलोय, आम्ही माहिती मागिलोय, हे कुणीच आमचं मनावर घेत नाहीत. हे त्यांचंच चालू आहे, चौकशी चालू आहे, चौकशी चालू आहे, चौकशी चालू आहे. ह्याच एकच ठेका धरल्यात ह्याने. असं करून 1.5 महिना उलटून गेला. म्हणून हे सगळे माझे बंधू, ही सगळे जनता त्याच्यासाठी ही मोर्चा काढले.
न्याय मिळेल वाटते तुम्हाला? 1.5 महिना झाला साधारण.
न्याय घेतल्याशिवाय तर गप्प बसणारच नाही. जसं सोमनाथाचा ही जीव घेतल्यात ना, तसं ह्या पोलीस प्रशासनाला फाशीची सजा दिल्याशिवाय गप्प बस.